बाई ग, बरं झालं मी त्याला इथं नेहमीच्या ठेप्यावर बोलवलं तरी इथून अजून आलं नाही. मला का आता माझ्या बापाच्या शब्दाच्या पुढे जाता येत नाही. हं? जे काही आहे ना त्याला आज खरं खरं सांगून देते. आणि यांनी पण आहे ना, याला जर गरज असेल तर यांनी माझ्या बापाकडे यावं असं तर नाही म्हणता येणार, पण मला मला पण गरज आहे त्याची. पण काय करू मी आता? मला तर इकडून हिर आणि इकडून आड झालाय.
हिला.
इतकं टाइम लावित असता घ्यायला?
अगं लगेच निघलोय मी.
अरे मी इतकी पळत आले, मला जाम दम लागलाय. हा, आणि तू गाडीवर यायचं असून इतका हळू आला, मी तुझ्या आधी पोहोचले.
अगं मी कामात होतो जरा, तुझा फोन आला आणि तसं लगेच गाडीला किक मारली डायरेक्ट तुझ्या पाशी आलो.
एक सरळ सांग, तुला माझ्यासोबत लग्न करायचंय का नाही करायचंय?
करायचं ना, तुझ्यासोबत लग्न करायचंय मला.
आता 2 दिवसांनी मला पाहायला पाहुणे येणार आहे. हा, मग कधी करायचंय तुला लग्न?
अगं मग तू जसं नेहमी मोडते तसं मोडून टाक ना.
तुझ्या पायी 42 हे पाहुणे मी हे केले, लुटून लावलेत. हा,
अगं मग माझे बी घरचे ऐकत नाही, मला बी पाहुणे बघायला येणार होते उद्या.
काही ना काही बहाणे सांगते, काही ना काही करीत राहते. किती दिवस करायचं रे असं?
पण मी काय म्हणतो, मग तू तुझ्या बापाला सांगून टाक ना आपल्या विषयी.
नाही नाही, मी नाही सांगू शकत. तुला सांगायचं तू सांग ना. हा,
मी मग आता घरचे माझे बी नाही ऐकायचे, पण तुझे तुझं तरी ऐकते ना.
माझं नाही ऐकणार माझा बाप. माझा बाप तिडच मला आडवं करू करू आणीन. हा, तुला गरज नाही का? प्रेम करताना लाज नाही वाटली का तुला?
अगं माझं लय जीव आहे तुझ्यावर, मी तुझ्या संगच लग्न करणार आहे, मी कशाला दुसऱ्या संग लग्न करू?
मग सरळ माझ्या बापाकडे यायचं तू आणि सरळ सांगायचं, ते मला बाकीचं माहिती नाही काही पण.
तुझ्या बापाकडे यायचं म्हणलं तुझं बाप लय डेंजर आहे, मला लय भीती वाटते त्याची. नाही तर भीती नसतं वाटते तर मी इथून मागे नसतो बोललो का?
म्हणजे तू बोलणार नाही का आता पण?
अगं मी बोलणार.
बोलणार नाही?
अगं बोलणार, तू चिडू नको ना.
तू लग्न करायचं नाही माझ्यासोबत?
अगं तुझ्या संगच करायचंय.
तू बहाणे सांगतोय मला, तू लग्नच नाही करायचं माझ्यासोबत.
अगं लग्न करायचं, या आपलं प्रेम आहे ना, या बाबळीच्या झाडासारखं झालंय, नुसता काटेच काटे त्याच्यात.
ते मला नको सांग काही ते.
बरं मी काय म्हणतो, मी येईन बरं का, पण मी एकटं येणार नाही.
या बाई, लोक पाहू राहिले आजूबाजूला, मी इथं जास्त वेळ थांबू शकत नाही. माझ्या बापाने मला घरी बोलवेले अर्जंट मध्ये.
बरं तू चिडू नको, शांत हो, शांत हो. मी काय म्हणतो, मी येतो, पण मी एकटा नाही येणार, मी माझ्या जोडीदाराला घेऊन येतो.
जोडीदार? जोडीदार कोणतो? बंड्या का?
हा त्याला घेऊन येतो, मला एकट्याला यायला लय भीती वाटते ना.
ठीक आहे, तू काही कर, कोणाला घेऊन ये, पण तू माझ्या बापाला म्हणव. आणि हे बघ, मी तुला सोडून राहू शकत नाही, आणि तू जर काही माझ्याशी लग्न केलं नाही तर बघ मग मी काय करते.
अगं मी बी तुला सोडून नाही राहणार, लग्न तर तुझ्या संगच करणार मी. जे विन ते विन, आज चल, आर नाही तर पार, आज येतोच.
काही पण कर, मला माहिती नाही.
थोडीच पण आता अशी हिंमत करतो ना आता.
आज येतोच, आज जेवीन तेवीन, आज बोलतोच मी.
हा.
तू नको घाबरू, मी आहे. तू जा तू.
लवकर लवकर ये तू. जाऊ का मी?
हा.
लवकर ये.
चल. आर नाही तर पार जेवण काय होईन, लयत लय दोन तीन टोले हाणतेन. हा, मारून तर नाही टाकणार ना? हा? काय करतेन? मी जे गेल्या बरोबर म्हणा, मला तुमच्या पोरी संग लग्न करायचंय, मला लग्न लावून द्या. जेवीन तेवीन बॉडी बी नाही, पण चोर बाय ठेक्या मारून टोले खायला तरी अंग निबर झालं पाहिजे की नाही? मला माहिती आहे तिचं म्हातारा नाही ऐकायचं, पण बोलणार मी. भांट्याला घेऊन जातो संघ, तेवढं तरी मला हाणायला लागलं मधी तरी येईन त्यो.
बाई, हे अजून का बरं आहे ना? कवाची वाट पाहू राहिले. लवकर आला म्हणजे डोक्याला ताण नाही राहणार.
काय काय करू राहिले?
काय नाही दादा.
बरं तुझ्या घरात तयारी बियारी कर, पाहुणे येऊ राहिले. हा.
पाहुणे?
हा अर्चना.
निघले का ते?
हा, एक दीड तास लागेल त्याला यायला, 2 तास.
का दादा?
बरं मी काय म्हणते बाय, तुला फोन करून बोलवून घेतले आगल्या दिवशीच. तो नवऱ्याने काय पाठवलं नसतं, बरोबर?
हा बोला ना. हा.
बरं तुला लहान बहिणी पाहुणे यायचे पाहायला.
मग तुम्ही मला आधी का नाही सांगितलं?
अगं आधी सांगायचं काय होतं माहिती का, मागच्या आला तुला असं बोलावलं तर तो नवरा तो अशी कुरकुर करायचं जास्त पाठवीत नव्हता, बरोबर? मग आता काय केलं म्हणलं मी काहीतरी निमित्त करून मग तुला आगल्या दिवशीच बोलून घेतलं.
हा का?
हा बरं आता याचं एक कर, आता याची तयारी कर.
हम्म.
हा पाहुणे येतील आता.
मी तयारी वगैरे नाही करणार, असंच बघते ना ते.
का बरं?
मला असंच आवडतं.
अगं आपल्या बापाला काही इज्जत बिज्जत आहे का नाही?
तू केलं ना लग्न झालं ना तुझं, मग शांत बस ना.
पाहिले का, मोठी त्यापेक्षा जरा नीट बोल.
हा आहे मोठी, मग मी काय करू? तू काय माझ्या मागे लागतो?
तिला ना, तिला आहे ना, त्या पोरीला आहे ना लहान मोठं अजिबात कळतच नाही.
का लागलं तुला बाहेरच्या पुरीच येड.
हा हा?
जाऊ दे सोड.
वा जा जाऊ माझी कर तिची तयारी होय अर्चना. हा काय आता ते सांगूच नको, काय आता काय
अगं, अशी काय वागत दादा? मग जसं तुम्ही मला धाक धरलं तसं हिला धरायचं ना.
का ती पोर आहे ना दाखतच राहू राहील, राहू नाही राहिली.
हम्म. का मला तेवढा धाक दिला.
हा बरं जाय कर त्याची तयारी कर. तू आई काय करती?
काय माहिती या म्हातारी मम्मी बुवा.
ए मासाडे, अरे काय करू राहिली घरामध्ये?
अहो, काम करते ना.
हा, सारखं तोंड चालू चावलं. हा
काय झालं एवढा आरडाओरडा करायला?
का का ते पाहुणे येऊ राहिले पुरीला पाहायला. तू आहे ना जरा व्यवस्थित आवरून ठेव जरा तवाला सुद्धा.
आता काय मला पाहुणे यायचे का पाहायला का पोरीला यायचे?
अरे तुला नाही यायचे, पुरीला यायचे पाहायला.
मग
मग पुरी सांगा तू अशीच बसते का पाहुण्यामध्ये?
त्याला काय होतं मग?
हा बरं वय पुरी तयारी कर, आवरून ठेव, पाहुणे येतील आता एक दीड तासात.
बरं आहे असंच. लय आरडाओरडा आणि अपमान नका करू त्या पाहुण्यांसमोर मा बर का सांगते.
हा नाही करा वय, तू व्यवस्थित आहे, मध्ये मध्ये बोल नको.
नुसतं पाहुणे बशी त्या बोकांडी बसायला.
अरे माझे माझे बोल नको, खवळायला नको लावू मला.
तीनदाच पाहुणे बोली ती पोरगी नको नको म्हणती तरी बाबा बोलतच बा बोकांडी बसायला.
पाहतो तिच्या गाता
हा हं.
हे काय असं? हे याच्या काय डोक्यावर पडेल का काय गाडी?
ते पाहुणे का व्हायचं काय माहिती, 2 तास झाले पण नाही यायला टाइम लागेल, तर बघतो त्यांची वाटच बघतो पाहुण्याची, अजून काय दिसत ती नाही. तर यांची तयारी होती व्यवस्थित. चल मी पाहतो घरात याची काय चालू आहे.
चल चल. हे बघ.
बोल.
बांटे.
हा.
मी तुला म्हणलो होतो मला थोडीच प्यायची, म्हणजे कसं मला तिच्या काजलच्या बापा संग बोलायला हिंमत येईन. तू मोकरच पाजली रे.
बुलट आहे ना आता, अचूक डिरिंग वाढन.
हा.
डिरिंग.
असं ना आज जेवेन आरणाचं पार जे ना आज ना लग्नाला त्याला तयार करतो म्हणजेच करतोच, नाही तर आजच लग्न लावून घेतो.
हा चल, तुला काय करायचं, मी आहे ना.
हम्म. अरे तूच माझा जोडीदार आहे, दुसरं कोण आहे का?
हा आहे ना, चल.
घाबरायचं नाही,
अजिबात नाही तर. हा
मी बी नाही घाबरणार.
पाहू आपण एकाकडे हो, नाही दिली ना तशी घेऊन जाऊ
एकेकडे नाही, त्याच्या तिच्या बापाकडं. आणि तिची मोठी बहीण बेले अगोदर आहे.
तिच्या आईकड.
आई जरा शांत आहे, पण ती दोघं लय अगोदर.
हा
बाप आडवा येतोय आमच्या दोघांच्या मध्ये, तिचा बाप. नाही तर हे जवळ लग्न झालं असतं आणि पोरं बी झाली असते. मग आज तिच्या बापाकडे जायचं, जे होईन ते होईन, आज पोरीला मागतो म्हणजे मागतो, लग्नच करून दे म्हणतो आज.
करायचं बरोबरच.
आणि तू चल माझ्या संग.
चल, तू काय तुम्ही आहे ना, चल.
हा. अ मामा, मामा, अ मामा, बाहेर ये,
कोण आहे रे?
मामा
बाहेर ये.
काय काय म्हणजे काय झालं?
जादा झालं काय? जादा झालंय? ते काजलचं लग्न फक्त माझ्या संगच लावायचं.
दादा, हा कोण आहे बेवडा पिऊन आलाय?
अरे तू कोण आहे? मला मी तर ओळखलं नाही काही नाही.
कोणी ओळखलं नाही म्हणजे?
म्हणजे
इतका दिवस नाही आलो मी, काय नाही आलो, घाबरत होतो तुम्ही, पण आता घाबरणार नाही.
घाबरत होतो बरोबर.
खुशाल तिला पाहुणे बघायला बोलावले इथं, जमणार नाही अजिबात.
आणि मग काय नाही जमणार?
मीच लग्न करणार हीच संग, माय तिचं लग्न लावून द्या, नाही तर लय वाईट होय ना, आता सांगतो मी.
काय म्हणता?
अय मामा देऊन टाक ना.
बा
देऊन टाक ना.
हा मग त्याला कुठं काय कमी आहे? शेती बीती आहे मारण्याची भरपूर, त्याला पैसा पाणी आहे. हो करतो थोडाफार टोकार पाना, मग सुधरण लग्न झालो.
हा का?
म्हणजे याला द्यायची का एवढे चांगले पोर आम्ही? हा,
मग काय होतं, प्रेम आहे त्यांचं दोघांचं बी.
तू आला का म्हणजे लुडबुड करायला?
हा ना, आलोय ना.
दादा, कोण आहे हा?
मधी बोलायचं नाही आता सांगतो.
अय जरा शिस्तीत जायचंय का तुला इकडून?
जायचं म्हणजे तू काय लग्न लावून देणार नाही काय?
हा? अबाय कटकट लावलं का? बापरे, एक तर पाहुणे येऊ राहिले पाहायला.
दादा,
हा काय म्हणतो
पाहुणे राहिले म्हणजे? म्हणजे काय पोरगी देणार नाही का मला?
तू निघतो का तर खातो?
मग पोरगी देणार नाही का?
नाही जाणार, नाही जाणार, नाही जाणार.
नाही देणार, नाही देणार का? तुम्हाला सांगतो मी काय करायचं काय नाही. वा तिकडे आता.
दादा, ते वर गेला का तुला?
गेला वर.
तू आता, तू आता ना
हो दादा, त्या दरवाजा
कोण
काय?
उघडा ना. दरवाजा उघड.
अबाय
ए, दरवाजा उघड.
काय करू राहिला तो?
आता? आता अवघड झाला आता.
अक्षा!
बाई,
ए, काय अक्षय, तुझ्यामुळेच झालं एवढं.
का गं?
मी काय केलं?
काय तो तो त्याचं काय आहे का?
लाज नसल्या बायका.
आहे.
आहे का तो त्याचं काही?
प्रेम आहे.
हा?
सांग ना.
ए, तो आला तुझा सांग, कस का आला इकडे तो?
सांग ना.
याच कारणामुळे तुला लग्न करायचं नव्हतं का बिनलाजी?
हा?
आता मला काय माहिती होता तो इकडे येणार आहे म्हणून.
ऐका.
मित्र होता तो शाळेतला माझा.
या असा चव्हाण धावाचा चव्हाणी त्याला पाचाची.
ए बाबा, दरवाजा उघड.
अक्षा.
काय गं, तू लग्न करणार आहे का नाही? मला सांग, मला पोरगी देणार आहे का नाही? हा, नाही तर इथूनच उडी टाकतो खाली. टाकू का?
दादा हो, अहो हे वर गेला. ए बाबा, खाली आहे. काय
ये ना खाली.
तो टाकू का तो?
काय प्रकार आहे?
माझा काय माझा काय संबंध नाही, शाळेतला मित्र आहे ना.
हा?
ए बाबा, खाली आहे.
नाही नाही, जोपर्यंत लग्न लावून देत नाही तोपर्यंत मी खाली येणार नाही. तर टाकू उडी, टाकू.
नका नका.
अक्षा, नको ना.
मामा, लग्न लावून देणार नाही, ह्या वाटात उडी टाकू.
आ!
नको अक्षा, खाली उतर ना.
नको, नको, नको.
नाही येणार जोपर्यंत तुझा बाप आपल्या लग्नाला तयार होत नाही तोपर्यंत येणार नाही.
दादा हो.
मार थांब.
अहो, होईन काही कमी का?
मारतो उडी मारतो.
मारणार मी.
नको म्हणू तसं तुम्ही.
मार ना.
दादा दादा,
अहो,
नाही.
मार.
ए मारी ना.
नाही मार.
ए मार.
अ भो, देऊन टाक ना.
नाही मार दे रे उडी मार.
मारी ना.
मार.
ए मार.
अरे अहो, येईन आपल्यावर काय झालं बरं वाईट त्याचं.
ए अरे तो का का ती?
जायचं का जेलमध्ये आपल्याला?
तुला घेऊन जातील लोक.
हिच्या पायी सगळं झालं.
का का काय येणार केलं का?
मी काय केलं? मी तुला काय केलं?
मार.
मित्र आहे तो माझ्या शाळेतला, मी काही नाही केलं.
हा.
मग ह्या काय मित्राच्या घरी काय
ये पारडारे का गराव का?
त्याला करायचं होतं माझ्या संग, मी कुठं काय म्हणले तुम्हाला?
तुला मला सांगता नाही आले का?
मी काय नाही केलं
मला सांगता नाही आले का? हा?
ए दिन लावून, दिन लावून.
ना.
ए, लावया.
ए गेला लावून हा? तो चाला त्याला घेऊन इकडे म्हणतो नाही.
मुस्कट
दोस्त आहे आपलं तो.
काय तो टाकू घ्या का दोन हा?
दादा.
टाकून काय पाहत्या
हा.
ते पा.
तुला तिकडे गोंधळ घाला, नाही तर माझं लग्न लावून नाही तुम्ही आत्ता उडी टाकीन.
अबो.
बाई, धमकी देऊ राहिला तो आपल्याला.
दादा दादा,
मग सगळे जेलमध्ये जावं लागेल तुम्हाला.
धमकी नाही देतो तो, जे बोलतो ते खरं बोलतो.
अरे का?
ह्यो जातो आता आतमध्ये.
बोल बोल बोल.
टोंगडा बाप.
तुम्हाला सगळ्यांना जेलमध्ये जावं लागेल ना.
नाही ना, असं नको ना.
हिला काय झालं?
ए आता गप लावताचे मला ऐकू दे ना.
तिथं जाऊन तुम्हाला पिठलं भाकरी खावं लागेल मग. टाकू उडी, टाकू उडी टाकू.
नाही, असं नाही.
पा दादा, अक्षा नाही म्हणती ती.
काय?
म्हणजे अरे आमच्या बिल्डिंग वरून नको जीव देऊ तू असं.
खाली येतो का तो?
येतो ना खाली, टाकू का?
ये
ए
टाकू.
बाय.
पाहुणे बिवणे येऊन गेल्याच्या नंतर मग ये परत टाका उडी.
माझं लग्न लावून देतो का नाही मामा?
मामा
हैला काय बळजबरी बाबा मामा म्हणून राहिला.
हिच्यामुळंच.
ए, अरे त्याला लावून लागलं मरण बिरण त्यो.
तू चाला ना घेऊन.
ये बाय तू गपरा आहे.
याच्यामुळे झालं सगळं.
ओ जब तक है जान जाने जा मैं नाचूंगी मैं नाचूंगी. ओ जब तक है जान जाने जा मैं नाचूंगी.
ए बाबा.
टाकू का उडी?
अरे मर जाएंगे मिट जाएंगे जिंदा रहे के मोहब्बत का इंतहा, मोहब्बत का इंतहा, ओ जब तक है जाने जहा मैं नाचूंगी मैं नाचूंगी मैं नाचूंगी.
तू आहे ना. हे बाबा, तिकडं जाय कुठं नाचायला, इकडं काय?
ऐ, ती तुमच्या नावे टाकीन उडी. टाकू?
नाही.
टाक टाक.
मला लग्न लावून टाकीन.
मग देऊन टाका ना बिचारा, मरण मरण.
हा.
हा.
ती म्हणते देऊन टाका म्हणती.
काय?
हिला.
कोणला?
तू करते का मग?
तुमच्यावरती येईन.
तू करते का लग्न त्याच्याशी?
तू करते का?
तू कुठून आली? तू कुठून आली? हा, मग जाय घरी वय.
तिचं झालेलं आहे.
बरं चालेल, बरोबर आहे. हा.
हाय का ती मार म्हणली टाकतो उडी, टाकतो उडी.
नाही नाही, तू पहिले खाली ये. पहिले खाली ये, मग पाहू आपण.
खाली नाही, पहिले तुझ्या बापाला मान की लग्नाला तयार होतो खाली येईन मी.
नाही नाही, अक्षय, तू आधी खाली ये.
अरे कापला.
अहो, तुम्ही एक काम करा.
हा काय मी सरपंचाला फोन लावतो लगेच.
खाली आल्यावर बघू ना, तू ये ना पहिले.
हॅलो सरपंच, हा, लवकर या ना माघारी. अहो ते एक पोरे आले माघारी, हा ते वर चढले, तिकडे उडी मारायला पाहत ते.
एक पोराने अक्षय नाव घेतलं.
हा, अक्षय नावाचं परे, लवकर यावं.
5 मिनिटात या म्हणा का सरपंच.
हा, लवकर या, लवकर या, येऊ राहील.
ओ, क्या जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या.
दादा आग लावाय.
तू गाणे मारायला आला का इकडे?
हा.
काय करायला आला तू?
मी होय, मग आपला जोडीदार आहे तो, त्याला साथ द्यायला आलो मी.
हे पाहिलं काय?
काय बांबू आहे.
आणि मग?
वर जाय ना मग.
हा?
दादा.
वर जाऊन खाली उडी मार.
येईन खाली.
दादा, तुम्हाला नाही वाटत हिच्यामुळे माझं वाटोळ होईल म्हणून?
हा.
तुमच्या वेळाला कळालं नाही, असे नाटके झाले ते मला इडा घरी बसवी.
थांब बाई थांब, आता एकदाच ते परेड हा खाली उतरू दे, मला सरपंचाला दाखवू दे.
लाज नाही वाटली का हिला?
सरपंच झाला का मग पाहू.
तो नाव घेतलं का मी?
मग तूच केलं ना.
इथं आहे ना, इथं परत मी तोंड सुद्धा पाहणार नाही आता. हा.
काय तोंड पाहूच नका तिचं.
का तोंडी आलं, का तोंड करून पाय त्यामुळं काय झालं?
मा लग्न लावून देणे तर मा मेला तोड पाहता तुम्ही टाकू उडी.
वहीन वहीन.
तू ये खाली ये.
वहीन वहीन.
खाली ये ना.
बाबा बरोबर काय झालंय?
सरपंच हा पोऱ्या पा.
दिसतंय ना, काय काय
अहो डायरेक्ट तो म्हणतो मला म्हणतो तू पोरी संग लग्न लावून दे, नाही लावून दिलं तर मी जीव देईल. हा.
आता काय करायचं याच्यावर?
गावातलाच आहे अक्षय.
हा?
अहो सरपंच, तुम्हाला सांगतो, आमच्या शाळेपासूनच प्रेम आहे आणि हे तिचा बाप मध्ये येतोय, लग्नाला नाही म्हणतो, टाकू गोळी.
उडी नको टाकू, उडी नको टाकू. शाळेपासूनच प्रेम आहे.
हा.
आणि मग तू काय एवढ्या दिवस म्हणजे कुठं का का नाही सांगितलं?
नाही सांगितलं, तिने घरी नाही सांगितलं, मी नाही सांगितलं.
आणि असं दारू पिऊन येत असतेत का? हा.
दर तुम्हाला माहिती आहे.
मी तर कधीच नाही पाहिलं तुला दारू प्यायला, आज पहिल्यांदा पाहिलंय.
टेन्शन मध्ये पेलोय मी.
टेन्शन मध्ये प्यालाय.
हा.
अय बंटे.
हो.
काय भानगड आहे? तुझा जोडीदार आहे ना?
आहे ना.
मग?
त्यांचं आहे ना, पहिल्यापासून प्रेम होतं यांचं.
हा. बर.
त्याला पाहुणे येणार पायाला.
हा.
बर.
म्हणून तो आहे ना टेन्शन मध्ये प्याला.
हा हा
ही सांगत नाही तिच्या बापाला आईला आणि तो सांगत नाही.
हा, असं झालं का?
हा.
बाबराव, मी मला विचारूया, तुम्ही गप्प बसा. ऐ अक्षा, तुझं खरं प्रेम आहे का तिच्यावर?
खरं खरं प्रेम आहे माझं.
बर, मला तिला विचारू द्या, तुमच्या देखत नाही सांगायची ती. इकडे इकडे काजल, इकडे काजल, काय भानगडीवर
खरंच माझं प्रेम आहे त्याच्यावर.
आहे?
हा, पण मला पण माझ्या बापाला सांगायची हिंमत नव्हती होत आणि त्यांनी त्याच्या घरच्यांना नाही सांगितलं म्हणून मी पण माझ्या बापाला नाही सांगितलं.
बर, असं.
आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे अशी आहे की ताई आहे ना, ती सारखी आमच्या पिना करीत राहते, म्हणजे माझ्या पिना करते ती, ही पळून जाईन, हिचं लग्न लावून द्या.
हां हां,
आता 2 दिवसांनी मला पाहुणे पाहायला यायचे, म्हणून तो दारू पिला ना असं करतोय.
असं असं का? हा, तो कधीच दारू पिलेला मी गावात पाहिलं नाही.
नाही पित तो कधीच दारू.
नाही ना? हा, तुझा विश्वास आहे ना?
हो.
करायचं म्हणावर.
हो.
हा, आता काय तूही साधण्या नाही, तोही साधण्या नाही, आणि तुम्ही पळून जर जर लग्न जर केलं तर कोणाला काय करता येणार आहे?
मी पण नाही राहू शकत त्याला सोडून आणि तो पण नाही राहणार मला सोडून.
नाही तर मग तुझी इच्छा आहे, त्याची इच्छा आहे म्हटल्याच्या नंतर काय अडचण नाही. तुझ्या बापाला समजून सांगतो मी, आहे की नाही? मग ती ये इकडं, तुला काय करायचं मी आहे, चल इकडे.
पण दादा मारतील ना.
बाबराव, तुम्ही आता शांत राहायचं. ही काठी द्या फेकून. तुम्हाला माहिती आहे का, तो संज्ञान आहे, ती संज्ञान आहे, त्या दोघांचं प्रेम आहे. आलं का लक्षात? तुमच्या ह्या स्वभावामुळं त्यांनी त्याच्या घरी नाही सांगितलं वाटतं, तिने तुम्हाला सांगितलं नाही. आलं का लक्षात? या दोघांचं लग्न लावून द्यावं लागतंय. आणि नाही तुम्ही लावलं तर मी लावून देईन. पळून जाऊन जर लग्न जर केलं, हा, आणि कोर्टामध्ये जाऊन हा रजिस्टर मॅरेज जर केलं तर काय करू शकताय तुम्ही? काहीच नाही. आलं का लक्षात? पोलीस संरक्षण येईन उलट. हा, आलं का लक्षात?
सरपंच मारू गोळी.
तुला कान फाडा देऊ ठेवू ना तुझ्या खाली ये आता. तुझं लग्न लावून देतोय, काय चाललंय इथं?
नाही तयार आहे का मामा?
तुला मामा हा मानणार आहे आता, तू गप्पा थांब आणि मग ये.
मामा संग नाही करायचं मला.
हा थांब थांब थांब, तिथंच थांब, मामाला हा म्हणूस तर. हा, आलं का लक्षात? सुईनी आणि लग्नाचा खर्च आहे ना, मोजक्या माणसामध्ये असंच जाऊन लग्न लावून टाकू. आलं का लक्षात? हा हा, मग उद्या आता त्या पोराने काय करता काय येईन तुमच्यावर.
तुम्ही म्हणशाल तर सरपंच तुमच्या शब्दात पुढे गेलो तुम्ही.
राहिला दुसरा विषय, ती म्हणते तिने मला सगळं सांगितलं, माझं प्रेम आहे आणि तिला अजिबात खवळायचं नाही.
काय झालं सरपंच, नेमके आज पाहुणे येतो तिला पाहायला.
सांगून टाका त्या पाहुण्यांना, फोन करा, करा लगेच फोन, येऊ नका म्हणा.
येऊ नका बरं आमची इथं.
हा करा फोन.
हॅलो पाहुणे, निघाले का तुम्ही? नाही नाही, आमचं काय झालं माहिती का, तर आम्ही पुढं करणार आहे लग्न, आताच नाही करायचं, कॅन्सल केलंय. तुम्ही काय येऊ नका आता.
पुढच्या वर्षी
हा बरं बरं चालेल. सांगून दिलं.
हा हा, आता एक काम करा, लग्नाची लगेच तयारी, लगेच जाऊ लग्न लावून टाकू साध्या पद्धतीने आजच्या आजच. आलं
त्याला उतरा ना सरपंच, नाही पडन तो खाली.
मरा का तो मरा
काळजी बाई.
मेला तो खाली पडल्यावर.
असो. पाहिलं किती काळजी आहे, पाहिलं का? अक्षा खाली आहे.
हा.
हा येईन आता तो खाली. आलं का लक्षात? ए ये खाली लवकर, तिकडून तिकडून जिन्याने ये खाली, इकडून नाही मूर्ख, ये लवकर.
येऊ का खाली?
हळूच हळूच हळूच.
पण सरपंच, मामा हा म्हणले का पण?
काय हा. मामा म्हणले ते मग मामा कसा रागा रागा बघतोय. हा, आलं का? अरे हा, असं जरा जावई आता. हा म्हणले का? हा बघ, हा म्हणले.
पण मामा संग थोडी करायचं मला लग्न, मला हेच संग करायचंय.
अरे मग तिच्या बरोबर हा म्हणले. चला, मोजक्या माणसात लग्न लावू, असे जाऊ कपडे लत्ते घेऊ तुम्हाला. हा मग चला, हारबीर घेऊन लगेच लग्न लावू.
हा.
चला बाबराव, चला. ए चल ग.
चला.
हा चला. काय याने पोरांनी सांगायला पाहिजे घरी.